Modi सरकार सोमवारी महत्त्वाचे विधेयक आणणार आहे. वक्फ बोर्डाच्या अधिकारात कपात करण्यासंदर्भात हे विधेयक आहे. मोदी सरकार वक्फ बोर्डाला मिळालेले अमर्यादित अधिकारावर अंकुश लावण्याच्या तयारीत आहे. सध्या वक्फ बोर्ड कोणत्याही संपत्तीला आपली संपत्ती जाहीर करू शकते. त्यानंतर ती संपत्ती परत घेण्यासाठी मालकांना कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात. यामुळे संसदेत येणाऱ्या विधेयकात वक्फ बोर्डाचे अधिकार मर्यादित करण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार Nitesh Rane यांनी मोदी सरकारच्या निर्णयावर भाष्य केलं आहे.
बातम्यानुसार उद्या आमचं NDAचं केंद्र सरकार, मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट आणणार आहे. हे अतिशय स्वागतार्ह पाऊल आहे, कारण का ह्या वक्फ बोर्डच्या सगळ्या हालचालींमुळे असंख्य हिंदू समाजाची जमिनी हडपण्याचा जो प्रकार सुरू आहे, या भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यामध्ये वक्फ बोर्ड ही एक मोठी भूमिका निभावत आहे. आणि म्हणूनच या वक्फ बोर्डमध्ये जे अमेंडमेंट आणि बदल आणण्याची तयारी जी आमच्या मोदी सरकारची आणि NDA सरकारची आहे, त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने असंख्य हिंदू कुटुंबांना त्यांच्या जमिनी परत मिळू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती तयार होईल. आणि ह्यांच्या ह्या इस्लामीकरणाला, भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या मोहिमेला मोठ्या प्रमाणामध्ये अडसर निर्माण होईल. यासाठी मी आदरणीय मोदी साहेबांचं आणि NDAचं सरकारचं समस्त हिंदू समाजाकडून, सकल हिंदू समाजाकडून मनापासून त्यांचे आभार मानतो.